ही आगरी भाषेतील कविता आहे, आबचा आगोर. खानदानी व लवटान मारला, खानदानी व लवटान मारला का आबला भीमाचा बल येतय. खानदानी व लवटान मारला का आबला भीमाचा बल येतय. कांड्यांवरची ढेपला तुरवीत आगराचे वाटला लागतय. आईचा न माझा पवा पोचेपर्यंत चार कोंड्यांशी मीठ वरतय. खानदानी व लवटान मारला का आबला भीमाचा बल येतय. आमचा काश्मीर म्हणजे, आमचा काश्मीर म्हणजे आमच्या आबचा आगोर. आमचा काश्मीर म्हणजे आमच्या आबचा आगोर. फरक आवरास बर्फाच्या राशी तया न आया मिठाचं डोंगोर. फरक आवरास बर्फाच्या राशी तया न आया मिठाचं डोंगोर. लांब लचक आगराव एक नंदर टाकली, लांब लचक आगराव एक नंदर टाकली. बारके बारके कोंड्यांशी जशी काय कापशी फुलली. आबा घामान डबडबला, आबा घामान डबडबला, अख्खा पाण्याचा बाटला पोटान रिचवला. मीठ आवरा खारजत कसा त्या मना आपसूक उमागला. लवटान हातान घेतला, लवटान हातान घेतला, तशी आई कुरबुरली, ठेव त्या खाली. आबनी डरकाली फोडली. माझ्या अंगावरची लव ताट उभी राहिली. आगोर पिकून बाबाऊ, आगोर पिकून बाबाऊ, आमची ताटा सदा आलनी. आगोर पिकून बाबाऊ, आमची ताटा सदा आलनी. चार बुका शिका पोराऊ, न करा आपले आगऱ्यांना शानी. चार बुका शिका पोराऊ, न करा आपले आगऱ्यांना शानी. धन्यवाद. ही आगरी भाषेतील कविता आहे, आबचा आगोर.